नमस्कार, मी विलास आव्हाड. आपण पाहताय AV9 Express. मित्रांनो, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे तीन लोकसभा मतदारसंघ होते, पण आता जवळजवळ 3-4 टर्मपासून या तीन जिल्ह्यांचे दोनच मतदारसंघ झालेले आपण बघतोय. मग एक रायगड रत्नागिरी आणि एक रत्नागिरी सिंधुदुर्ग. तर आता रत्नागिरी सिंधुदुर्गचा प्रश्न सुटला आहे. तिथे महाविकास आघाडीचे विनायक राऊत उमेदवार आहे आणि महायुतीचे केंद्रीय मंत्री नारायण राणे हे उमेदवार आहे. त्यांचा प्रचार सुरू आहेत आणि रायगड रत्नागिरीमध्ये महाविकास आघाडीकडून अनंत गीते हे 6 वेळचे खासदार, पण 2019मध्ये हे इथं 30 ते 40 हजार मतांनी पराभूत झाले. हे खरं तर कट्टर शिवसैनिक, केंद्रामध्ये मंत्रिपदसुद्धा यांना मिळालं होतं, पण 2019मध्ये अतिशय काट्याच्या संघर्षातून यांना ही निवडणूक हारावी लागली आणि महायुतीचे ह्या रायगड रत्नागिरी या मतदारसंघामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे सुनील तटकरे, आता हे प्रदेशाध्यक्ष आहे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे, यांना ही उमेदवारी आहे आणि हेच इथं 2019मध्ये अनंत गीतेंना पाडून निवडून आलेले आहेत. खरं तर 2014मध्येच अनंत गीते पडता पडता वाचले. 2014मध्येच अनंत गीते फक्त 2000 मतांनी निवडून आले आणि सुनील तटकरे 2000 मतांनी तेव्हा पडले. 2014पासून शरद पवार आणि उद्धव ठाकरे आणि संजय राऊत या सगळ्या गोष्टींची चर्चा आपण ऐकतोय. खरं तर उद्धव ठाकरेंना कधी कधी शरद पवार मिसलीड करत होते, हे शरद पवारांना माहिती आहे की उद्धव ठाकरे हे कच्च्या कानाचे, आणि शरद पवारांचा एक चेला संजय राऊत हा उद्धव ठाकरेंकडं पाळीव सोडलेला आहे. आता कोणाला पाडायचं आणि कोणाला आणायचं या सगळ्या गोष्टी सिल्वर वोकवर ठरतात आणि ते सगळं प्लॅनिंग संजय राऊत बनवतात आणि ते उद्धव ठाकरेंकडं मांडतात. उद्धव ठाकरे त्याला येस करतात. आता 2014मध्येच इतकी मोठी पंतप्रधानांची नरेंद्र मोदींची लाट असताना सुद्धा अनंत गीते फक्त 2000 मतांनी निवडून आले आणि सुनील तटकरे 2000 मतांनी पडले. म्हणजे सुनील तटकरेंनी अतिशय मोठी टक्कर इथं या रायगडमध्ये दिलेली. पण याचं कारण ते नाही आहे. याचं कारण असं की उद्धव ठाकरेंनाच अनंत गीतेंना पाडायचं होतं 2014मध्येच, पण ते दुर्दैवाने पडले नाही आणि सुदैवाने अनंत गीते निवडून आले आणि 2019मध्ये बाकी त्यांचा खात्मा करण्यामध्ये उद्धव ठाकरेंना यश आलं. उद्धव ठाकरेंनी एक सभासुद्धा अनंत गीतेंच्या या सगळ्या प्रचारामध्ये घेतली नाही, कारण सुनील तटकरे हे त्यावेळचे शरद पवारांचे अतिशय विश्वासू. सुनील तटकरेंनी खरं तर या रायगडमध्ये शेतकरी कामगार पक्ष संपवला, पण तो संपवला शरद पवारांनी. शरद पवारांनी सुनील तटकरेंना हाताशी घेऊन जो शेतकरी कामगार पक्ष आणि त्या शेतकरी कामगाराचे पक्षाचे नेते जयंत पाटील 2 नंबरचे नेते, त्यांच्या राजकारणातून महाराष्ट्र हलत होता. महाराष्ट्रात सुद्धा त्यांनी काही वेळा आपले मंत्री दिलेत. काँग्रेस राष्ट्रवादीला त्यांचा पाठिंबा असायचा आणि ते सरकार हलवायचे, इतकी त्यांची ताकद महाराष्ट्रात होती. पण आज शरद पवारांनी या शेकापच्या जयंत पाटलांना अगदी गुडघ्यावर आणून ठेवले. त्यांची आजची परिस्थिती काय? संपल्यात जमाय. आणि त्यांना सुद्धा या रायगड रत्नागिरीमध्ये ज्यांनी आपलं राजकारण संपवलं, आपला पक्ष जवळजवळ धुळीला मिळवला, त्या शेकापच्या जयंत पाटलांना रायगडमध्ये येऊन आता कोणाचा प्रचार करायचा आहे?
ज्या शिवसेनेनं यांची खरं तर या जिल्हा परिषदेमध्ये जुनी गोष्ट आहे, नको त्या ठिकाणी तोंड घालून शरद पवारांनी जी काही स्थानिक पातळीवर युती केली आणि शिवसेनेचा जिल्हा अध्यक्ष बनवला, जिल्हा परिषद अध्यक्ष, हे त्यावेळेस शेकापला चाललं नाही. शेकापने विलासराव देशमुखांचं सरकार पाडायसाठी आपले 3 मंत्र्यांचा राजीनामा घेतला होता. त्यावेळेस ते विलासराव देशमुखांचं सरकार पडता पडता वाचलं. हे या सगळ्या गोष्टी आठवल्या तर शिवसेनेचं आणि शेतकरी कामगार पक्षाचं कधीच जमलं नाही. त्या शेतकरी कामगार पक्षाच्या नेते जयंत पाटलांना आज अनंत गीते शिवसेनेच्या या उबाठा सेनेच्या नेत्याची किंवा उमेदवाराची पाठराखण करण्यासाठी प्रचार करावा लागतोय. लाचरवाणी किंवा अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि शरद पवारांची काय परिस्थिती आहे? ज्या शरद पवारांनी अनंत गीतेंना पाडण्यासाठी 2019 मध्ये प्लॅन केला, संजय राऊतांना सांगून उद्धव ठाकरेंकरवी या रायगड रत्नागिरी मतदारसंघामध्ये एकही सभा घेतली नाही आणि सुनील तटकरेंना निवडून आणण्यासाठी अनंत गीतेंचा गेम वाजवला. आज त्या अनंत गीतेंना निवडून आणण्यासाठी आणि अतिशय विश्वासू आपले जुने सहकारी, ज्यांनी शिवसेना इथून हद्दपार केली, ज्यांनी शेतकरी कामगार पक्ष इथून हद्दपार केला, ते सुनील तटकरे ते आज शरद पवारांबरोबर नाहीये, ते अजित पवारांबरोबर आहे. त्यांना पाडण्यासाठी शरद पवारांना अनंत गीतेंचा प्रचार करावा लागतोय. हे किती वाईट आहे. खरं तर जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आलं तेव्हा एकनाथ शिंदेंनी सुद्धा अशी भाषा वापरली नव्हती. एक वर्ष झालं होतं आणि एकनाथ शिंदे सुद्धा उद्धव ठाकरेंच्या विरोधात जाण्याचा प्रश्नच नव्हता. हा सगळा जो काही पक्षफुटीचा किंवा सरकार पडण्याचा ह्या 2.5 वर्षानंतर आहे. सुरुवातीच्या एक वर्षाच्या काळामध्ये अनंत गीतेने उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची झालेली ही महाविकास आघाडी सरकार याला अतिशय सक्तपणे विरोध केला होता आणि स्टेटमेंट केलं होतं की आम्ही बाप बदलत नाही, आमचा बाप एकच, आमचा बाप बाळासाहेब ठाकरे. कोणाला बाप बदलायचा असेल तर ते बदलू शकतात. शरद पवारांना आम्ही कधीच बाप बनवू शकत नाही. तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्ही तुमच्या राजकारणासाठी सोयीप्रमाणे बनवू शकतात. अशा प्रकारचे कट्टर विधान, अतिशय टोकाचं विधान अनंत गीतेंनी केलं होतं आणि शरद पवारांचं अतिशय माती करून टाकली होती, पाणी पाणी करून टाकलं होतं. पण आज शरद पवारांना अनंत गीतेंचा प्रचार करावा लागतोय. लाचारी आली. महाराष्ट्रामध्ये शरद पवारांवर काय काय करण्याची वेळ येईल. खरं तर शरद पवारांच्या वाट्याला 10 जागा आल्या आहेत महाविकास आघाडीच्या. शरद पवार या सगळ्या जागांवर प्रचार कधी करणार आहे? कारण शरद पवारांना आज थोपटे काय, लोपटे काय, गोपटे काय यांच्या दारं झिजवता झिजवता ज्यांच्याबरोबर 50 वर्षाची दुश्मनी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या लोकांना शरद पवारांनी संपवलं अशा लोकांच्या पायऱ्या झिजून शरद पवारांना या लोकांच्या पाया पडायची वेळ आलेली आहे या वयामध्ये. तेव्हा शरद पवार महाराष्ट्राचं राजकारण फक्त बारामती या लोकसभा मतदारसंघापुरतंच मर्यादित राहिले. महाराष्ट्रात सुद्धा ते पूर्ण वेळ फिरू शकत नाही. स्वतःच्या 10 बारामती सोडून जे 9 लोकसभा मतदारसंघ आहे तिथं सुद्धा पूर्ण वेळ देऊ शकत नाही. तेव्हा काँग्रेसचे उमेदवार असतील किंवा उबाठाचे असतील यांना ते किती वेळ देणार आहे हा मोठा प्रश्न आहे. आपण देशाचे नेते, स्ट्रॉंग मराठा नेते, जाणते चाणक्य, तेल लावलेला पैलवान ह्या सगळ्या उपमा दिल्या. पण आज बारामतीमध्ये शरद पवारांना खोडा घातलाय तो देवेंद्र फडणवीसांनी घातलाय. देवेंद्र फडणवीसांनी असा खोडा शरद पवारांना घातलाय की मागचा पुढचा पाय सुद्धा हलवता येत नाही. अतिशय काट्याची टक्कर आणि अतिशय अडचणीचा सामना सुप्रियाताई सुळेंना करावा लागणार आहे, शरद पवारांना करावा लागणार आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये सुप्रियाताईंचा पराभवसुद्धा होऊ शकतो, अशी वेळसुद्धा शरद पवारांवर येणार आहे. लाजीरवाणं शरद पवारांवर ही वेळ येऊ शकते. पण आज काय झाले? याचे त्याचे उसने पासने उमेदवार देण्याची वेळ शरद पवारांवर आली. रिजेक्टेड माल शरद पवारांकडे येतोय आणि उमेदवारी घेतोय. कधी झेडपी सदस्य होत झालेले नाही अशा लोकांना जवळ घेऊन बसण्याची वेळ शरद पवारांवर आलेली आहे. तेव्हा शरद पवारांचं राजकारण, शरद पवारांचं हे सगळं फक्त कोलांट उड्या, माकड उड्या मारण्याचं आणि धोका देण्याचं तंत्र. अनेक पक्ष संपवले, अनेक लोक संपवले, अनेक घराणे संपवले, लोक फोडले. यशवंतराव चव्हाणांचे मानसपुत्र म्हणून ओळखले जाणारे शरद पवार, यशवंतराव चव्हाणांनी दिलेले मंत्र कानात बोळे घालून बसलेले त्यांनी कधीच ऐकले नाही. शरद पवारांनी आपलं घातकी राजकारण करता करता महाराष्ट्राचं नाव अतिशय खराब केलेले. आज शरद पवारांच्या राजकीय अस्तित्वाला सुरुंग आहे. आणि आता आज अशी परिस्थिती म्हणायची वेळ आली की ज्या अनंत गीतेंनी शरद पवारांची इज्जत चव्हाट्यावर मांडली, अर्थात कोणी कोणाला गाढव म्हणावं आपण म्हणणार नाही, पण गाढवाला गंगाधर म्हणायची वेळ शरद पवारांवर आली. अनंत गीतेंचा प्रचार शरद पवारांना करायची वेळ आली, म्हणजे गाढवाला गंगाधर म्हणायचीच वेळ आली. हेच आपल्याला यातून सांगायचं होतं. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.